थंडी सुरू झाली की आपण मेथीचे वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो. असे थेपले एकदा करून आठवडाभर तुम्ही आरामात खाऊ शकता. अजिबात वातड होणार नाही. असेच शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत राहणारे मेथीचे पराठे आज आपण बघणार आहोत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मेथी आलेली आहे, तर त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. पण तुम्ही हे मेथीचे थेपले एकदा बनवून ठेवा, मुलांच्या डब्यासाठी सकाळी चहासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. मऊ लुसलुशीत मेथी पराठे बनवण्याकरिता इथे मी एक छोटी जुडी मेथीची घेतलेली आहे. मेथीचे थेपले बनवताना आपण फक्त मेथीची पानच वापरत असतो आणि मेथी निवडताना आपल्याला छोट्या पानाची बघून घ्यायची आहे. ही मेथी मी स्वच्छ करून नळाखाली धुवून घेतलेली आहे. थेपला बनवताना मेथीची देठं अजिबात घ्यायची नाही, म्हणजे पराठा पातळ लाटला जात नाही. आता इथे मी मेथी एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. या कपाने बघितलं तर इथे मी दोन कप बारीक मेथी वापरलेली आहे. मेथी जितकी शक्य होईल तितकी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी हे दोन कप मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण छोटंसं वाटण करून घेऊया. एक इंच आलं, ज्या चार पाच लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या आणि जिरं, हे सगळं मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात काही सुके मसाले घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चम्मच इतकं हल्दी पावडर, अर्धा चम्मच अजवाईन, त्याच्यानंतर एक चम्मच इतकी पांढरी तीळ, एक चम्मच इतकी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी घातल्याने पराठ्याची टेस्ट खूप चांगली येते. कस्तुरी मेथी आवर्जून घाला. त्याच्यानंतर एक वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि तीन चम्मच इतकं मी दही घातलेलं आहे. दही घातल्याने पराठे छान मऊ लुसलुशीत तयार होतात. तुम्हाला नसल घालायचं तर तुम्ही हे स्किप करू शकता. आत्ता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मेथीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले मेथीमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. त्याच्यानंतर आपण बारीक करून घेतलेलं वाटण पण घालून घेऊया. सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यात घालूया दोन चम्मच इतकं बेसन पीठ आणि ज्या कपनं आपण मेथी मोजून घेतली होती त्याच कपनं इथे मी दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच दोन कप मेथीसाठी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ नसेल घ्यायचं तर तुम्ही बाजरीचं, ज्वारीचं कशाचं पण पीठ वापरू शकता. सुरुवातीला आपण फक्त एक कप गव्हाचं पीठ घालून हे सगळं मिक्स करून घेतलं. आता जे आपण अर्धा कप बाजूला ठेवलं होतं ते पण घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी तेल आधी घालायचं विसरली, त्यामुळे आपण जेव्हा सगळी मसाले घालून मेथीत मिक्स करत होतो त्याच वेळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मी विसरली होती त्यामुळे आता घालून घेत आहे. पीठ सगळं मळून झाल्यानंतर आता आपण अजून एक चम्मच तेल घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा गोळा दहा पंधरा मिनटं मुरायला ठेवायचा आहे. फार वेळ भिजत ठेवू नका पीठ, म्हणजे आपण याच्यात बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पिठाला लगेच चिकटपणा येतो, त्यामुळे पराठा लाटताना त्रास होऊ शकतो. आता पंधरा मिनिटांनी आपण पीठ एकदा छान मळून घेऊ आणि त्याच्यानंतर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे किंवा थेपले तयार करायचे आहे त्यानुसार तुम्ही गोळे तयार करून घ्या. इथे मी सगळे गोळे एकच वेळी तयार करून घेतलेले आहे. आता गोळा पिठामध्ये छान बुडून घ्यायचा आणि थेपला छान पातळ लाटून घ्यायचा. थोडं थोडं पीठ लावून आपल्याला थेपला लाटून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही पीठ आपला छान भिजला गेलेला आहे, त्यामुळे थेपला अगदी सहज लाटता येत आहे आणि एकदम पातळ पण लाटून झालेला आहे. अशा सेम पद्धतीने आपण सगळे थेपले लाटून घेऊया, मग नंतर भाजायला घेऊ. आणि बघू शकता तुम्ही आपले थेपले छान लाटून तयार झालेले आहे. इथे मी तवा आधीच गरम करून तेल लावून घेतलेला होता. आता याच्यावरती थेपले घालून घेऊ. तवा आपल्याला आधीच छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला थेपले भाजायचे आहेत. थेपले भाजताना गॅस अजिबात मंद ठेवायचा नाही, मोठ्या गॅसवरतीच आपल्याला थेपले छान भाजून घ्यायचे आहेत. आणि आपला थेपला छान भाजून झालेला आहे. थेपला तयार करताना शक्यतो तेलाचाच वापर करा, तूप वगैरे वापरू नका, म्हणजेच तुपाला लवकर वास येतो. आपण हे थेपले पाच सहा दिवस वापरत असतो, त्यामुळे तुपाचा वापर करू नका. मेथीचे थेपले भाजत असताना फुगत नाही, म्हणजे याच्यात आपण भरपूर मेथी वापरलेली असते, कोथिंबीर, तीळ, त्यामुळे हलकेसे सोनेरी डाग येईपर्यंत छान खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि शक्यतो असल्या जाळीवरतीच थेपले काढून घ्या, म्हणजे एकदमच मऊ होणार नाही. सेम पद्धतीने थेपले भाजून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही आपले थेपले किती मऊसूत तयार झालेले आहे. एक थेपला तुम्हाला तोडून दाखवते, तुम्हाला यावरून लक्षात येत असेल की आपला थेपला किती मऊसूत तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. बघूनच खावंसं वाटेल असा थेपला तयार झालेला आहे. हे थेपले एकदा करून ठेवा म्हणजे पाच सहा दिवस अजिबात खराब होणार नाही किंवा आपण कुठेही प प्रवासाला जाताना आरामात नेऊ शकतो. आज आपण तयार केलेले हे थेपले फ्रीजशिवाय हवाबंद डब्यात भरून आठ दिवस आरामात वापरू शकतो. आजची ही साधी सोपी पौष्टिक रेसिपी तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी, घरच्यांसाठी नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.